satish bhosale उर्फ खोक्या याला प्रयागराजमधून बीड पोलिसांनी अटक केली आहे. बीड आणि युपी पोलिसांनी संयुक्त कारवाई करत त्याला बेड्या ठोकल्या आहेत. सतीश भोसले हा गेल्या काही दिवसांपासून फरार आहे. त्याच्यावर गेल्या आठवडाभरात 3 गुन्हे दाखल झाले. पोलिसांना न सापडणारा हा खोक्या मात्र काल एका मराठी वृत्तवाहिनीला मुलाखत देताना सुद्धा आपल्याला दिसला होता. त्यानंतर पोलिसांवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालं. अखेर आज पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळल्यात. खोक्याला बीडमध्ये आणण्यापूर्वीच त्याच्यावरील तडीपारीच्या कारवाईला सुरुवात झाली आहे. पोलिसांनी त्याच्या हद्दपारीसाठी महसूल विभागाकडे प्रस्ताव पाठवला होता. या प्रस्तावाला उपविभागीय दंडाधिकारी कविता जाधव यांनी मान्यता दिली. त्यामुळे आता खोक्या उर्फ सतीश भोसलेची बीड जिल्ह्यातून हद्दपारी निश्चित झाली आहे. याबाबतचं पत्र शिरूर कासार पोलिसांना देण्यात आलं आहे. प्रयागराजमधील स्थान मिळाल्यानंतर महाराष्ट्र पोलिसांनी येथील पोलिसांशी संपर्क साधला. त्यानंतर महाराष्ट्र पोलिसांच्या माहितीवरून प्रयागराज पोलिसांनी सतीश भोसले उर्फ खोक्या याला अटक केली. आरोपी सतीश खोक्याचं प्रकरण सध्या सर्वाधिक चर्चेत आहे. प्रयागराजमध्ये लपून बसलेला असताना त्यांना पोलिसांनी अटक केली आहे. एका व्यक्तीला बॅटने मारहाण प्रकरणाचा त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. यानंतर तो फरार झाला होता. तो महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यामध्ये फिरल्यानंतर प्रयागराजला गेल्याचं पोलिसांना समजलं आणि त्यांनी उत्तर प्रदेश पोलिसांच्या मदतीने त्याला अटक केली. विजय वडेट्टीवार म्हणाले की खोक्या भेटला हे चांगलं झालंय, पण त्यांच्या मागचे बोके कोण आहे हे सुद्धा शोधलं पाहिजे. इकडे बाकाचा आकार शोधला तसाच खोक्याचा बोका शोधा. त्याच्याकडे इतके पैसे आलेच कुठून, सोन्याचा खजाना कुठून येतो हे शोधलं पाहिजे. सतीश भोसले यांनी जी चूक केली आहे त्याबद्दल त्याला अटक करण्यात आली आहे. ही अतिशय चांगली बाब आहे. कायद्यानुसार त्याच्यावर कारवाई करण्यात येईल असं भाजप आमदार सुरेश धस यांनी म्हटलंय. मी कधीच कोणत्या पोलिसांना फोन करत नाही. खोक्या भोसलेवर कारवाई करा असं मी म्हटलेलो आहे. त्याच्यावर जी कलमं आहेत त्यानुसार त्याच्यावर कारवाई होईल. सतीश भोसले उर्फ खोक्या याची 4 चाकी कार शिरूर पोलिसांनी शिरूर तालुक्यातील रायमोहा शिवारामध्ये सोमवारी रात्री 10:30 वाजता जप्त केली. परंतु कारवर पुढच्या बाजूने नंबर दिसून येत नाही. चालकाने नंबर प्लेट काढून सदरील कार शिवारात लावली असावी असा संशय पोलिसांना आहे. मिळालेल्या माहितीनुसार 8 मार्च 2025 रोजी बीडमधील शिरूर शहराजवळील झापेवाडी शिवारातील सतीश भोसले उर्फ खोक्या याच्या घरावर वन विभागाच्या पथकाने छापा टाकला. सतीश भोसले यांच्या घरातून वन्य प्राण्यांचे मांस आणि शिकारीची उपकरणे सुद्धा सापडली. खोक्यावर जवळपास 200 हरणांची शिकार केल्याचा सुद्धा आरोप आहे. जिल्हा वन अधिकाऱ्यांसह 40 वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी ही कारवाई केली आहे. गांजासारख्या पदार्थाचे 2 पॅकेट सुद्धा सापडले आहे. सतीश भोसले उर्फ खोक्या गाडीच्या बोनेटवर उभे राहून हवेत नोटा उडवत असल्याचा व्हिडिओ सुद्धा काही दिवसांपूर्वी समोर आला होता. खोक्या उर्फ सतीश भोसले हा भाजपा आमदार सुरेश धस यांचा कट्टर कार्यकर्ता आहे. गोल्डमॅन म्हणूनही सतीश भोसलेची स्थानिक पातळीवर ओळख आहे. शिरूर कासार परिसरात खोक्याची दहशत आहे. तिथे त्याला khokya party असं म्हटलं जातं. VIP culture, VIP car, हातात सोन्याचे ब्रेसलेट आणि कडे, तसेच गळ्यात सोन्याची माळ, त्यामुळे त्याला गोल्डमॅन असं म्हटलं जातं. सतीश भोसले हा उंची आणि लॅविश आयुष्य जगतो. त्याचा हेलिकॉप्टरमधून उतरत असतानाचा व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाला होता.
दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये सतीश उर्फ khokya bhosale हा कारमधून पैसे उधळताना दिसतोय. सतीश अर्थात खोक्या भोसलेची पार्श्वभूमी ही गुन्हेगारी स्वरूपाची आहे असंही दिसतंय. मागच्या 6 ते 7 वर्षांपासून khokya bhosale राजकारणामध्ये सक्रिय आहे. सतीश भोसले हा बीडच्या शिरूर शहराजवळील पारधी वस्तीमध्ये राहतो.